ए ए, अगं हाव रे, थांब की, शुभम करू तर म्हण.
शुभम करून म्हणतात.
मग काय म्हणतात? वदनी कवळ घेताना. अरे मेरे को पता है, परवा तू मेंदू विसरून आलतीस ना, म्हणून म्हटलं तुला.
होय, पडले तिथे मेहंदी विसरून आलते ना.
आहे की नाही रे?
होय.
तर गुड मॉर्निंग गाईज. आज सकाळ सकाळी इतकं सुंदर दृश्य बघायला मिळालंय बघा. गॅदरिंगचं काम स्कूलमध्ये चालू असल्यामुळं गणेश सकाळ संध्याकाळ त्यातच असतोय. आम्ही आहे का नाही त्याला माहित नसतंय घरात. कसं तर त्याचं चालू आहे आणि आपलं इकडं काम चालू आहे. आणि खरं तर गणेशच्या कामावरचं प्रेम बघून मला खरंच भारी वाटते की जोपर्यंत तो सॅटिस्फाय होत नाही, त्याला जसं पाहिजे तसं काम होत नाही, तोपर्यंत तो शांत बसत नाही.
बस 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 बस.
ही रियालिटी आहे, हे त्याच्यासमोर बोलण्याची गोष्ट नाही आहे, पण ही रियालिटी आहे.
कॅमेरात गणेश दिसत नसेल.
का?
काळ काळ काळ.
गणेश चॉकलेट बॉय आहे, त्यामुळं
ओ ओ my गॉड, थांब जरा, चॉकलेट बॉय दिसत जरा पाडून दिलं.
गणेश चॉकलेट बॉय आहे, त्यामुळं जिथं चॉकलेटचा असा आकार दिसतोय समजा तिथं गणेश आहे. एक नंबर गणू.
हे नाही बीट सापडत नाही.
गणू, असं तू डान्स करताना का नाही मला असं बघत बसू वाटतंय, असले भारी मुवमेंट असतात.
ओ my God, राहू दे स्वयंपाक मग.
स्वयंपाक राहिला तर सगळं अवघड होते रे.
मला एक स्टेप सांगतेस
गणेश कसं एवढं भारी डान्स करतोस?
दुकान ओके.
मला पण गर्दी किती कुठली.
चल ये, एक स्टेप शिकवते कालची. असा हात ठेवायचा, असं करायचं. हा, एक पाय असा घ्यायचा, राईट लेग अप, साईडला किक, मला मारायचं ना. 5 6 7 1 2, जागेवर यायचं, परत ठेवायचं.
इकडं मार.
हां, रनिंग मॅन असते ना, रनिंग मॅन, रनिंग मॅन असं तसं.
करूया चल.
हां, 5 6 7 स्टार्ट. 1 2 3.
1 2 3.
ये यो माझं हे पिलू.
ये माझं पिल्लू.
कॅमेरा पहिला तरी का पकडत असेल, जरा नीट पकडत जा.
जरा आता ते डान्स करतो तेवढं होणार.
5 6 7 start. 1, direct kick, direct kick.
ए पहिलं बरं.
5 6 7 start. 1 2 3.
1 2 3 परत 1 नाही आहे.
नाही नाही, आता पाय ठेवायचा. 1 उचलून ठेवायचा. 5 6 7 स्टार्ट. उचलून ठेवलीस, हा मागचा पाय काय करायचा, टच करायचा आणि लगेच आणायचा. ये यो.
तुला काय वाटलं?
काय झालं ग?
कॅमेरा धरून धरून हात लागला दुखायला.
हात लागलं दुखायला?
डान्स पण मी करायचा, कॅमेरा पण मी मारायचा, तिथं स्वयंपाक पण मी करायचा.
ए मोठी, तुला कोणी यायला सांगितलेलं काय? जा तिकडे.
असं तो डान्स करताना सारखं बघू वाटतेस, मग मला पण कसं होते.
हा.
बरं चला, मी काम करतो. तुला काय बाय काम नाहीत मला.
मोकळ्यामुळं
भाजी करपली मित्रांनो, भाजी करपली बघा हिने.
मग काय कांदा लागला खाली.
लागला खाली, मग कशाला यायचं इकडे?
कशाला डान्स करायला?
ए पहिलवान, मला हात लावू नको. मला हात लावलं की तिथे डबर पडते बघ, मारलीस की. ये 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 ये.
पण
अरे मित्रांनो, कॅमेऱ्याकडे केल्यावर लगेच गुच्ची घातली बघा मला.
हा बघ, असं करायचं कर.
हा
हं? असं मारायचं. बरोबर लागतंय गणेश असं? काय करतात असं?
काय माहित, हे काय माहित, उलट द्या, काहीच लागत नाही.
मग काय करतात? उलट कायच लागत नाही.
होय हां हां, त्यांना यानं मारायचं असते मधलं.
प्रीती असं करतोय असं आणि ह्याच्यानं मारतोय मला. आणि ह्यानं काय ह्यानं मारतोय माहित नाही, कारण हाडं लागते तेवढं कळते.
हां होय ना.
नमस्कार मित्रांनो, राम राम. तर आज मम्मी काय करते बघूया. मा मेरी जान. आ बाबा हे घ्या.
तुझ्यापेक्षा ते जास्त वजन. तर मित्रांनो, आम्ही चाललोय देवाला सांगवडेला आणि ही जी बघताय तुम्ही बारकी मुलगी आमच्या मागे लागून आल्या. तिला नको नको म्हणत होतो तरी ती मागे लागून आल्या.
आम्हाला काय बोलता येईना तिच्या.
आम्हाला काय बोलता येईना, आमचे जे बॉईज टॉकिंग असतात ना ते काही बोलता येईना.
नाहीच करायची चांगली.
ते बॉईज का आला असेल, बॉईजांना मुलांना का आला असेल ते काय असतात आपल्या गोष्टी.
आणि <laughs> काय असं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भावानं AC एवढा फुल सोडलाय ना, तर माझे होठ हे लागल्यात सुकायला, त्यामुळं मी कायम वॅसलीन घेऊन फिरतोय.
मला चांगल्या सवयी लावण्यासाठी आलो.
कारण तुम्हाला माहिती आहे काळ्या मुलांचं काय स्थिती असते थंडीत, सगळे होठ असे
ते चार्लीच्या काय चार्ली चॅपलिन नाही, गोरीला गोरीला असं
<laughs> असे ते पांढरे पांढरे <laughs> पांढरे पांढरे होत्यात. त्यामुळे मी कायम वॅसलीन <laughs> घेऊन फिरतोय.
असं कसं
सेम सेम प्रीतम कसा सेम
काय करायचं मित्रांनो सांगा.
हट.
सेम.
<laughs> अगं तेवढीच बोलते बघा. हा पुणे आता पिशव्या पिशव्या काय संसार घेऊन आलास का काय सगळा? का गाडीत राहायचा विचार चालू आहे? हा आम्ही अगं परत यायचं आपल्याला. ऐ हा
होय, मला पिशव्या असेल तर ढीगभर असल्याशिवाय चैन पडेल.
होय,
काय तर आम्ही घ्यायचं त्यांचं झालं तर पिशव्या नकोत काय?
अगं तूच एक पोतायस कशाला.
भातगाड्यांनो
बातागाड बातागाड. चला वॅसलीन लावायची वेळ झाली. उठा उठा, नाही उठा उठा नाही, होटा होटा होटा.
उठा
वॅसलीन लावायची वेळ झाल्या.
मला ही दोघं आणत नव्हती देवाला, तरी पण देवाला चाललोय.
हा कुठे चाललोय ते सांग पहिला.
नरसोबावाडीला म्हणालो, सांगोड्याला सांगोड्याला चाललोय.
असंच अशी आमच्या घेते.
तर ही दोघं मला नेत नव्हती, मी मागं लागून आलोय.
बारकीच आहेस ना तू?
हंबारके हे
हम नाही, तू बारकी आहे. हम कुठे?
खर तर ह्याच्या मागं लय मोठं कारण आहे मी येण्याच्या मागं.
मला बघवत नाही दोघं आलेली. I am jealous.
Jealous. नेमकं कुठं जातात हेच बघायचं आहे तुला? नेमकं कुठं जातो ते बघायचंय काय?
नाही नाही, माहित आहे की देवाला जात हे मला माहित आहे.
हा. आता गाडी चालवायला मला दिलायस आणि तिचा फोन आला तर रे.
कुणाचा?
आईला हे आहे मागं, मी विसरलोच की.
काय काय?
अरे तिचा म्हणजे कस्टमर केअरचा रे.
तिचा म्हणजे कस्टमर केअरचा ती लेडीज फोन करते,
होय, रात्री कुठली कस्टमर केअर आहे तुम्हाला फोन करायला?
रात्री करते ती.
रात्री करते.
होय.
तिला सांगितलं जरा मोबाईलला प्रॉब्लेम आलता.
तिला सांगितलं आम्ही दिवसभर बिझी असतोय, काय असेल तुमचं तर संध्याकाळी फोन करतो.
नाही, तुमच्याबरोबर तुम्ही कायमच यायला पाहिजे. तुमचं काय लक्षण मला नीट दिसेना.
लक्षण नीट दिसणार म्हणजे काय, आम्ही पिऊन येतो काय लोळत येतो काय गटरात पडवून येतो.
हा,
ते पण चाललं असतं मला.
सवत नको तुला आपलं हे.
हा,
<laughs> खतरनाक.
काठी आहे, काठी घरात. काल परीला गणित कसं सांगितलंस रे मग?
काय परे परे काय नाही, युट्यूब काढलो, अभ्यास केला पहिला मी, कारण तिचं हे वेगळं होतं पॅटर्न, आणि आम्ही कवा आयुष्यात अभ्यास केला नव्हता.
हा हा हा,
बरं आता
त्यात मॅथ्स
हा, त्या ते आत्ता करायला लागले.
करायला लागले. मागची सांगते रे.
असू दे.
आणि युट्यूबवर पहिला मी अभ्यास केला, मग तिला शिकवलो.
हा. वा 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 वा, बेस्ट मामाचा अवॉर्ड द्यायला पाहिजे तुला.
वा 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 मामा यार होय पुणे,
मामा ऑफ the इयरचा अवॉर्ड द्यायला पाहिजे तुला. इयर संपत आले तोपर्यंतच अवॉर्ड देऊया.
होय खरं पुणे.
हा,
आहे की तुम्ही लावून घेता.
पालखीच फिरून येतात काय?
समोर येतोय आम्ही. होय होय, या या या, नक्की नक्की. भारी वाटलं.
आत्ताच इथं डीपी दादांना भेटायला आलतो आम्ही. आमच्या बहुतेक नशिबात नाही आहे की डीपी दादा नाही आहेत आता इथं भेटायला. दुकान बंद झालेलं आहे, जवळजवळ 9:30 वाजून गेलेले आहेत. पण डीपी दादा आम्ही येऊन गेलो, भेटायला आलतो. बघू नेक्स्ट टाइम भेट झाली तर. इकडं सांगोडा आल्यामुळे आम्ही जस्ट म्हटलं जाऊन दादांना भेटावं.
तर मित्रांनो, देवदर्शन झालेलं आहे आमचं. आणि डीपी दादांना जाता जाता, सॉरी, येता येता भेटावं म्हटलं तर डीपी दादांनी दुकान बंद करून गेले होते आणि त्यांना मेसेज केल्यावर त्यांना त्यांचा रिप्लायसुद्धा आला. किती यावरूनच कळते की, आणि लगेच क्विकमध्ये आला, यावरूनच कळते की कितीही माणूस मोठा झाला तरी तो माणूस म्हणजे डाऊन टू अर्थ आहेत ते, म्हणजे कधीच त्यांना असं हा म्हणजे त्या गोष्टीची कधी हवा लागली नाही त्यांना.
पाय जमिनीवर आहे.
आणि खरंच डीपी दादा हॅट्स ऑफ. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की देवदर्शन झालेलं आहे. मेन मुद्दा हा होता सांगायचा की देवदर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही न्यू कॅफे रॉयलला आम्ही लंच करणार, सॉरी डिनर करणार. लंच दुपारचं असते, डिनर करणार. तर आमच्या ह्या मॅडम आल्यात ना, खास डिनरसाठी आल्यात. देवदर्शन फक्त नाव आहे.
नाही रे,
खतरनाक, खतरनाक.
फक्त
परफेक्ट आहे, परफेक्ट आहे, परफेक्ट आहे.
असं काही नाही.
हिचं खाणं बघा नुसता, तुम्ही पण डोळं असं हे उचिला.
डोळे असे मिच
भाई मी
ट्रिपला गेले की नुसता खाते आणि झोपत्या, झोपून उठले की शांत बसत्या. काय झाले विचारले की म्हणते आणि भूक लागल्या.
भूक लागल्या.
नुसते मला
ए भाई, ए भाई, इतना भी सच नहीं बोलना था.
असं. चला चला चला, लवकर चला, बंद कर.
चला चला. हा.
चला चला चला,
तर मित्रांनो, कशी पळायला बघा, कशी पळायला बघा.
गाडी येते या.
अरे हमको पता था तेरा देवदर्शन नाम है वो खाली. हा? ए ए, अगं हाव रे, थांब की, शुभम करू तर म्हण.
शुभम करून म्हणतात
मग काय म्हणतात?
गणेश.
हा, काय म्हणतात?
काय म्हणतात जेवताना?
हा, वदनी कवळ घेताना.
काय म्हणतात?
अरे मेरे को पता आहे. मला वाटलं तुला जरा आहे की नाही बघूया. परवा तू मेंदू विसरून आलतीस ना, म्हणून म्हटलं तुला.
होय, पडलेले तिथे मेंदू विसरून आलते ना.
आहे की नाही रे?
होय, तू पडलेले सायकलवर तिथे मेंदू विसरून आलतीस की.
बघ की.
मी आता पुरतं आले तुमच्या बरोबर, नेक्स्ट टाइम येणार नाही.
हा, असं म्हणणार आणि येणार, कारण जेवण मिळते <laughs> संध्याकाळी.
काय आता पोलीस देणार म्हटलं, काय विषय.
विषय संपला मग. चला
माझ्या मोबाईल मध्ये जेवढे पैसे आहेत तेवढे तुम्ही
ए, चलो, बाय बाय, good night.
चलो bye bye, see you, good night.
ए, तू जाणारस का तिकडं? नाही, जाय की तिकडे. हा.
तयारच आहे, जाच म्हणणार आहे.
तर मित्रांनो, आम्ही जस्ट आत्ताच घरी आलोय आणि तर हा ब्लॉग आपण हा इथेच संपवतोय. परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि अजूनपर्यंत कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
बघत राहा.
पा पा पा. Bye bye, good night.